काल आटपाडीला गेली, येताना मग साडी घेऊन यायची ना, एक दोन चार हजाराची नाही शालू टाईप साडी. आता मन म्हणल तसल्या साड्या मिळते द्या या, कसल्या कसल्या भारी भारी साड्या आली द्या, सगळं मोबाईलात दिसत या. ह्यासनी घेऊन आलं नाही ती. आणि फोटो काढायला उरका उरका फोटो काढा, उरका उरका फोटो काढा अशी करते ती या. आणि मोहर मोहर बायावने सारखं भाऊजी म्हणणार तर सारखं पळत्यात आहे. माझा असा काढावं आणि माझा तसा काढावं. काय तुम्हाला चव आली तुमच्या फोटोला? आ का फोटो काढायची गरज होती का? मी म्हणते तुम्हाला काढायचं तर मग चांगल्या साड्या आणायचं दोघीला बी. नाही मला एकटीला जर आणायचं, तुमच्या बायकोला मस्त साड्या द्या, पण मला एकटीला आणायचं. आ तुम्हाला काय वाटतं हिला कानातलं आणलं म्हणून आता काय आणायचं नाही बी? हे कानातलं बी तिरपण फरपण कसं बी होतं या. एक नीट सरळ आणलं नाही, मोठं आणलं नाही, बारीक जार घेऊन आलाय ते आलाय. चार पाच हजारी साडी आणली नसती बी तुम्हाला. नवरा बी नुसता भावाने पा पुरी भाजी खायला नेली म्हणून काय झालं? आ पुरी भाजी खुश करते तुम्हाला, एवढं ध्यानात राहू द्या. आ आणि म्हणताय काय बायको रुसली न फुगली. आ मी फुगलेली रुसलेली दिसते बी. आ तुम्ही ती चुकवताय ते कुठे गेलं? आधीच म्हणायचं मग पुटवाला यायचा, हे करा ते करा. मी पार्लरला जाऊन आली असती. आ आटपाड्यात दिगंजित मुलगवर पार्लर आहे इथं फोटो काढायचं म्हणून. मग दररोज मी असं फोटो निघते जायच की, का फोटो काढायची गरज होती? आ हाय ती जुन्या साड्यावर फोटो काढायचं. घेऊन यायची एखादी चार पाच हजाराची शालू टाईप साडी. आणला शालू लग्नात तसला घेतला. आम्ही म्हणलो टिंबून लय चांगली लय चांगली कापड लागली बाद. शालू चार धुन्यात पोतारा होऊन झाला. ते म्हणते या पोताऱ्याला सकट साडी घेऊ वाटायची नाही, अशी साडी झाली. ब्लाऊज बी त्यातला पांढरा पडला. ही तर साडी आणते ते, ही नुसते दोन तीनशे चार पाचशे ह्याच्यावर साडीच जात नाही आणायला. आ मस्त पैसे आहेत इकडं, बुलेट घ्यायला पैसे येत आहे, पुरी भाजी खायला पैसे येत येत आहे. भाऊजाईला काय आणायचं म्हणले की ह्यांच्याकडे पैसे नाहीत. आ आणि मी रुसलेली फुगलेली दिसती माणसात पै पाहुण्यात बी मी काल बसले गपचिप. मला काय माहित नव्हतं बरं का, आणि सांगितलं सकट नाही की पुटवाला यायच्यात आहे, पुटू काढायचा आहे, पुटू काढायच्यात आहे सगळ्या फॅमिलीचं म्हणून. आ मोहर दोघं भाऊ भाऊ हा तसलं काय माहिती की रील काढावर रील म्हणते ती, हळूच चालणार मस्त फास्ट चालायला ते हळूहळू चालणं होतंय बघा. त्याचं मला बोला येईना, माणसं लय बोलते ती या इंग्लिश आणि हिंदी आणि मराठी, पण मला येत नाही एवढं. आपण आड्याने आड्याने गतच राहायचं म्हणून आपण कुणाच्या नादी लागायचं नाही. हाय तसं हे करायचं.
हा आणि काय म्हणते ते अजून, आमचे दोघं भाऊ भाऊच काढावं. आ बायकोचा नवऱ्याचं काढलं मस्त, आमच्या बी दोघांचं काढलं, पण माझं फोटो कमी काढलं. स्वतःच्या बायकोला फोटो काढाय जाग पूनम जाग पूनम करते दय, जाग ताई काढजा म्हणलं नाही तर. हा स्वतःच्या बायकोला असं हात कर तसं हात कर, अशी हास तशी हास, इकडं बघ तिकडं बघ, असं म्हणते दय भाऊजी. आणि भाऊजाला म्हणलं काय तूच ते काय मी? हा मला म्हणलं नाही फोटो काढायचा म्हणून. स्वतः दोघंच दोघं भाऊ भाऊ, आमच्या दोघांचं काढा. हा भाऊ भावाचं काढलं पाहिजे तर, हाय का नाही? भाऊ भाऊ चांगलं दिसली पाहिजे, हाय का नाही? अशी करते ती या. मग मला वाटत नाही का मला फोटो काढावं तर? मी फोटो काढणारच नव्हती, पण पण माझा चुलता आला म्हणून मी गप बसली. कारण का माणसात कसं म्हणलं भांडणं करायची म्हणून हाय तीच साडी घातली. हा चांगली एखाद साडी घेऊन यायची, काढायची नाही. थांबा दहा बारा दिवसांनी या साडी आणतो, ब्लाऊज शिवतो, परत काढू. म्हणाय काय झालं तुम्हाला? लगेच नाही गावल्यावर लगेच फोटो कॅमेरावाला इथं घेऊन आला. चांगलं नीटनीटका साड्या नाही त्या की चांगल्या नाही त्या, दररोज बघितलेल्या दररोज घातलेल्या घालायच्या त्या या. हा काय तसल्या साड्याला करायचं काय तसल्या फोटोला करायचंय. वैताग घेऊन गेला. जनावर वराटते ती तर दोघं भाऊ भाऊ कट्यावर झोपले ते आरामशीर आता पांघरून घेऊन. हा जनावराकडे जायचं ही हाय का हेंचरी? हा कोळपायचं आणि काय करायचं यान बसते ती नुसते आरामशीर. दोघा भाऊ भावाला कामाला नको. नवऱ्याला काय आता निमित्त लागलंय बोटाला काय म्हणते ही उठलं या. अं, मला बी आता त्या येणार तोंडात काय उठलं म्हणते त्याला काय की नकुर्ट. तरी मी म्हणते सारखी गुकते गुकते, नवऱ्याला लय मोठा आजार झालाय म्हणलं, नकुर्ट उठलं या. पण टकूर देणार ना माझ्या सारखं गोकल्या बी येत नाही व. थोडस बोटाला नकुर्ट झालंय. हा मला हाताने काय काम करा येत नाही, वैरण टाका येत नाही, झाडा येत नाही, शान टाका येत नाही, जनावरांनी बादल्या टिकू वाटत नाही, त्या पाणी पाजू वाटत नाही. मग नेमकं काय करू वाटतंय? पुरी भाजी खाऊ जावं खायला जाऊ वाटतंय वी? हा बुलेट घ्यायला होकार देऊ वाटतंय वी तुम्हाला? आ साडी आणायचं म्हणले की पैसे नाहीत, कानातल्याला पैसे नव्हतं, आता बुलेटला कुठनं पैसे आले तुमच्याकडे दोघा भाऊ भावाकडे? हा का दोघांना बी चोरून ठेवले थोडे थोडे पैसे? कारण म्हणते ती की एक गप गप बशी गैरिश्वाशी म्हणली, गप बसायला बी एवढी नाही म्हणायचं. मी म्हणायची नवरा बोलत नाही बोलत नाही, पण नवरा आलाय मोर्चा, नवऱ्यांसकट पैसे ठेवले असतील दाबून असं मला वाटतंय. हा पुरी भाजी खाया कुठनं पैसे येतोय व? दररोज का फुकट जाते रे काय पुरी भाजी? हा दररोज फुकट चारते ती काय? एका दिवस दररोज दहा दिवसात खाल्लं तेच तरी एक दिवस आपण पैसे द्यावा लागतो, असं ध्यानात ठेवा. त्यामुळं म्हणते तुम्ही मला साडी का बरं घेऊन आल नाही? फोटो काढायचं होतं ना, हा फोटो काढायचं तर चांगली साड्या घेऊन यायच्या दहा एक दहा एक हजाराच्या, आ मग फोटो काढायचं, दोघाला बी ड्रेस आणायचं, लेकरासनी कपडा आणायची. बुलेटला पैसा येतो, इकडे कपडासनी काय होतंय? आ आयुष होईल आमची. तुम्हाला वाटतं का नाही आयुष व्हावी बुलेटर फिरण्यावर? मग मला बी वाटतं असं की शालू घातल्या, शालू टाईप साडी घातल्या, आता बाया कसल्या कसल्या भाऱ्या साड्या घालून केसाची स्टाईल करून थोबाडाला तसलं थापून ही फोटो काढते, मला बी तसं काढू वाटत होतं. हा का आम्ही कुठं जाईल आटपाडी दिघंचीला म्हणून तुम्ही आम्हाला सांगित नाही का फोटोवाला यायचंय म्हणून, कारण पैसा लय जाईल म्हणून, हाय का नाही? स्वतः कसं माणूस आहे भाऊजी, आ कशाला कॅमेरा घेऊन यायचा इथं? नसता आणलाय परवडलं काय आम्ही फोटो काढा म्हणून मागं लागलो तुमच्या. हाय असं बी फोटो निघते नाही तसं बी फोटो निघते. काय त्याला फोटो काढा म्हणून नियम असतो काय कुठं? हा दररोजच्या साडीवर तुम्हाला फोटो काढायचं होतं तर मग आणायचं फोटोवाला कशाला? हा परत म्हणावी मी ताईचं फोटो काढलं, मी ताईला इकडं फिराय नेलं, तसंच म्हणलं बारामतीला नेलं, ही नेलं, ती नेलं, तिकडं नेलं, पुरी भाजी खाल्ली आणि आम्ही दोघं भाऊ भाऊ खाय गेल्यावर ह्यांच्या पोटात दुखतं. आ तरी मी म्हणलं काल कसं बोकडाचं मटण आणलं, सासरा यायचा होता, परत ते पोटूवाला यायचा होता, पोटवाल्यानं काय मटण खाल्लं नाही बरं का, बटाट्याची भाजी केलती पण आणलं अर्धा किलो घेऊन आली. आ एखाद्याने दीड किलो घेऊन आलं असतं का? तुम्ही दोघं पुरी भाजी खाऊन आला, आम्हाला काय मटण खाऊ वाटत? पोरांनी खाल्लं असतं, आम्ही मस्त परस रस का खाऊ. मग आम्ही बी काय केलं, पुरल तेवढं पुरल, नाही नाही पुरल, दोनच तांबे कालवण केलं. बसा घ्या वाजवून, कारण तुम्हाला पुरी भाजी खाय पैसे येते ते, मग मटण ज्यादा आणाय पैसे येत नव्हतं काय तुमच्याकडं? हा जसं माणूस करत तसंच आपण वागायचं. आणि मला फुगली आणि रुसले म्हण नका, पहिल्यापासून तुम्ही फुगताय, तुम्ही पहिल्यांदा अशी काही करताय. तुम्ही साडी आणली तर मी फुगली असते का? स्वतः फोटोला पळताय. हा फोटो काढायचं आहे माझं, फोटो काढायचं आहे माझं, माझं फोटो कमी काढलं ते काढलं तरी मी शांतच आहे असू दे म्हणते. हा पण साडी नवीन आणली नाही मला, का बरं आणली नाही साडी नवीन? दोघं भाऊ भाऊ गेला आटपाडीला, दहा एक हजार साडी घेऊन यायची नाही एकाना.